Shiv Chhatrapati संस्थेतील भ्रष्टाचाराची लक्तरे शाहू कॉलेजच्या गेटवर. संस्थाध्यक्ष डॉ.गोपाळराव पाटील यांच्या दाव्याने शिक्षण क्षेत्रात खळबळ. संबंध महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत शिक्षण क्षेत्रात अग्रगण्य संस्थांमध्ये असणाऱ्या संस्थेपैकी लातूरातील असलेल्या शिव छत्रपती शिक्षण संस्थेत कोट्यावधीचा भ्रष्टाचार झाला असल्याची माहिती चक्क संस्थेच्या अध्यक्षांनीच पत्रकार परिषद घेऊन दिली आहे. त्यामुळे शिक्षण क्षेत्रात प्रचंड खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे शहरातील शाहू महाविद्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. मात्र संस्थेने चक्क गेटचे कुलूप लावल्याने गोपाळराव पाटील यांना बंद गेटपुढेच पत्रकार परिषद घेत संस्थेत होत असलेल्या भ्रष्टाचाराचे पितळ उघडे केले.
शिवछत्रपती शिक्षण संस्था ही एकोणीसशे अडतीस साली एकोणीसशे अडुसष्ट साली स्थापन झाली. स्थापनेमागे अनेक उद्दिष्टे होती. गरीब वंचित समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षण उपलब्ध करून देणे, शिक्षणाचा दर्जा उच्च ठेवणे, गुणवंतांना शिक्षण रोजगार मिळवून देणे इत्यादी आहे. तर हे सर्व करत असताना तत्व व मूल्यांशी तडजोड करायची नाही हे ठरवले होते. प्रामाणिकपणा व पारदर्शकता संस्थेच्या कारभाराचा प्रमुख वैशिष्ट्य होत, परंतु वरील सर्व बाबींना आज तडा गेला आहे. हे आपल्या समोर अत्यंत जड अंतःकरणाने सांगावे लागत आहे की संस्थेच्या खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार होत आहेत, आर्थिक गैरव्यवहार होत आहेत. सन दोन हजार सतरा सालापर्यंत जे सचिव होते मागचे, तोपर्यंत सर्व कार्य सुरळीत होते, कुठेही काही घोटाळा किंवा काहीच झालेला नव्हता. पण सन सतरा वीस सतरा साली सचिव बदलले आणि त्यांनी माझ्या विश्वास विश्वासा विश्वासघात केला, करायला सुरुवात केली. या गैरव्यवहाराची जाणीव झाली तेव्हा पुण्याचे सी ए श्री शिरीष कुलकर्णी यांच्याकडून मी सर्व आर्थिक व्यवसाय व्यवहाराचे ऑडिट करून घेतले. त्यात पुराव्यासहित सर्व आर्थिक गैरव्यवहाराची नोंद आहे. हे सर्व मी सचिवांना कार्यकारिणीच्या समोर बैठकीत मांडले व संबंधितांनी राजीनामे द्यावेत अशी मागणी मी केली. ती सर्वांनी फेटाळून लावली. आर्थिक गैरव्यवहार सुरुवात सुरूच ठेवले. वरील ऑडिटच्या आधारे संस्थेच्या सदस्या श्रीमती विजयाताई भूदेव पाटील यांनी धर्मादाय कार्यालयात सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार तेवीस तेवीस दोन हजार तेवीस मध्ये कार्यकारिणीच्या विरुद्ध केस दाखल केली आणि यशवंत विद्यालयाच्या लॅब असिस्टंट पदावर बनावट जाहिरात व ठरावाच्या आधारे नेमणूक केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल केला आहे त्याने. त्यामुळे आर्थिक गैरव्यवहाराच्या सर्व प्रकरणे आता न्यायप्रविष्ट आहेत. एक्स एक्स सात एक्स सात एम I D C Latur या जागेचे प्रकरण ही न्यायप्रविष्ट आहे. त्या जागेच्या बांधकामासंबंधित चेक माझ्याकडे स्वाक्षरीसाठी आले असता मी वकिलांच्या सांगण्यावरून स्वाक्षऱ्या केल्या नाहीत. मी सचिवांना ही स्वाक्षऱ्या करू नये असे बजावले. संस्थेच्या ज्या सदस्याकडून एक्स सेवन ही जागा घेतली ती जागा संस्थेच्या सदस्याकडून ती जागा संस्थेच्या नावावर करू नये असा अर्ज सदस्यांनी एम I D C ला केला आहे. मी स्वतः मी स्वाक्षऱ्या केल्या नाहीत. हे कार्यकारिणीच्या झालं होतं काय निवेदन आहे दोन मिनिटाचं जिव्हारी लागले आणि त्यांनी माझे सर्व अधिकार काढून घेतले, म्हणजे आर्थिक सहित सर्व अधिकार काढून घेतले आहेत आणि ते उपाध्यक्षांना बहाल केले आहेत. माझ्याशी कुठल्याही बाबीची चर्चा न करता उपाध्यक्षांच्या आदेशानुसार बैठका ठेवल्या जातात, ठराव व निर्णय घेतले जातात जात आहेत. उपाध्यक्ष व सचिव यांनी पूर्वीच्या बैठकीत हा पूर्वीच्या बँकेतील खाती गोठवून नवीन बँकेत खाते काढले आहेत. त्या दोघांच्या स्वाक्षऱ्या सर्व म्हणजे आर्थिक गैरव्यवहार स्वाक्षऱ्यांनी त्यांच्या स्वाक्षऱ्यांनी सर्व गैरव्यवहार चालू आहेत. या सर्व बेकायदेशीर, नियमबाह्य व घटनाविरुद्धच्या वर्तनाबद्दल मी सचिवांना वेळोवेळी पत्रव्यवहाराद्वारे आणि आक्षेप घेऊन जा विचारला आहे आणि असे करू नये हे हेही त्यांना सांगितलं आहे. परंतु पत्रा हा परंतु त्या पत्राचे समाधानकारक उत्तरही मिळाले नाही आणि कार्यकारिणीच्या वर्तनात सुधारणाही झाली नाही, हे अत्यंत खेदाने मी इथे नमूद करू इच्छितो. मला शेवटी हेच म्हणायचे आहे की हा संस्थेची उज्ज्वल परंपरा ही धुळीस मिळू नये. संस्था पूर्ववत प्रामाणिकपणे व पारदर्शकपणे हा पारदर्शकपणे चालावी, त्यासाठी या आर्थिक गैरव्यवहार करणाऱ्या कार्यकारिणीने राजीनामा द्यावेत अथवा धर्मादायाच्या आयुक्तांनी त्यांना बरखास्त करावे व संस्थेला वाचवण्यास मदत करावी. आपण शांतपणे हे सर्व माझं निवेदन ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. असतील, प्रती हव्या असतील तर माझे सहाय्यक श्री सुरेशराव कावळे यांच्याकडे ते उपलब्ध आहेत.